नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक घरगुती पारंपरिक उपाय जो माझ्या सासूबाईंकडनं मला शिकायला मिळाला आणि आज तोच अनुभव मी तुमच्याशी शेअर करते. हा आहे अडुळसा काढा. त्या नेहमी म्हणतात, औषधापेक्षा घरगुती उपाय केव्हाही चांगले आणि खरंच त्यांच्या अनुभवावर आधारित हा काढा आजही आमच्या घरी कोणाला खोकला असेल, सर्दी असेल, गळा खवखवत असेल यासाठी पहिलं औषध म्हणजेच काढा दिला जातो. हा काढा बनवायला अगदी सोपा आहे आणि घरच्या साहित्यात बनवून होतो. तुम्हाला शिकायचं आहे का? चला शिकूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपल्याला लागेल अडुळशाची चार पाच पानं, ही मी स्वच्छ धुवून पुसून ठेवली आहे. त्याचसोबत आपल्याला लागेल एक मध्यम आकाराचा कांदा, एक चमचा बडीसोप, एक चमचा धने, अर्धा चमचा आळशी, सात ते आठ तुळशीपत्र, चहाची पात, मध, गूळ. त्याचसोबत आपल्याला लागेल पाच ते सहा काळी मिरी, दालचिनीचा छोटा तुकडा, दोन हिरवी वेलची आणि दोन ज्येष्ठमधाच्या काड्या. सोबतच आपल्याला लागेल पाच ते सहा कप पाणी आणि खलबत्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण खलबत्त्यामध्ये धने काढून घेऊया, सोबतच आळशी काढून घेऊया आणि आपल्याला लागेल बडीसोप. तर ह्या सगळ्या तिन्ही गोष्टी आपल्याला थोड्या थोड्या अशा कुटून घ्यायच्या आहेत आबडधोबड. कुटून घेतलं की त्याचा सगळा अर्क पाण्यामध्ये छान मिक्स होतो, तुम्ही बघू शकता. सोबतच ज्या दोन काड्या आपण ज्येष्ठमधाच्या घेतल्या आहेत त्या देखील कुटून घ्या. हे बघा, मी तुम्हाला आधीच करून दाखवत आहे. असेच टाकलं तरी काही हरकत नसतो, पण जेव्हा आपण ह्या गोष्टी कुटून टाकतो तेव्हा त्याचा अर्क छान पाण्यामध्ये उतरतो. आता गॅस पेटवूया आणि एका पातेल्यात पाणी ओतूया. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाच ते सहा कप पाणी ओतू शकता. त्याचसोबत आपण जे कुटून घेतलेलं साहित्य आहे ते घालूया. त्यानंतर एक एक करून सगळं साहित्य पाण्यामध्ये घाला, जसं की कांदा, त्याचसोबत आपण घालणार आहोत आलं. गॅस थोडा कमीच करायचा आहे. तुळशीपत्र, चहाची पात आणि जे खडे मसाले मी तुम्हाला दाखवले ते देखील आपण त्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर ही जी अडुळसाची पानं आहेत ती व्यवस्थित हातानेच आपल्याला मोडून टाकायची आहे. तर हे सगळे आयुर्वेदिक घटक एका पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि कमी गॅसमध्येच हे उकळू द्या, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
थोड्या वेळानेच या पाण्याला अशी उकळी येऊ लागते. तुम्ही बघू शकता. एवढा सुंदर सुवास येतो, खरंच सांगते तुम्हाला. तुम्ही हा काढा नक्की घरी एकदा करून बघा. अजून पाच ते दहा मिनिटं अशीच उकळी येऊ द्या. खळखळून उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मध किंवा गूळ घालायचा आहे. किती छान दिसतंय ना? तुम्हाला खरंच सांगते, हा चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. आता ह्या स्टेजला आपण गूळ घालू शकता, पण मी काय करते माहिती आहे का, जेव्हा हा काढा व्यवस्थित उकळून होतो आणि जेव्हा मी कपामध्ये हा काढा गाळून घेते त्यावेळेस मी मध किंवा गूळ घालते, ज्याने गोडवा निर्माण होतो. पण तुम्ही असाच देखील घेऊ शकता, काही हरकत नाही. आता हा काढा गाळून गरम गरम प्या, विशेषतः रात्री झोपायच्या आधी. जर सर्दी, खोकला, घशाचा त्रास किंवा थोडा थकवा जाणवत असेल तर हा काढा जणू घरचा डॉक्टरच. काय छान दिसतोय ना? तसाच चवीलाही खूप अप्रतिम लागतो. या काढ्याची गोड आठवणी माझ्या सासूबाईंकडून सुरू झाल्या आणि आता माझ्या घरातही हाच काढा लहान थोरांना उपयोगी पडतो. तुमच्याही घरी एकदा करून बघा आणि हो, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त रहा, स्वस्त रहा.